हा आपला लाल मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लाल मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा ऐकला असेल. आता माझ्याकडे ह्या लाल मिरच्या होत्या आणि ह्या लाल मिरच्या अशा वाळलेल्या नाही आहेत, अशा वल्ल्या आहेत, पाहू शकता. आणि याचा आपल्याला छान असा लाल ठेचा बनवायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण सगळ्यात अगोदर आपण ह्या मिरच्या मिक्सरला घालूयात. आपण ह्या कट करून घातल्या तरी चालतात, कारण ह्या वल्ल्याच आहेत. हे पहा, असं तोडलं तरी चालतं याला. ह्या मिक्सरला आपण मिरच्या घातलेल्या आहेत, त्यावर ही लसणाच्या पाकळ्या. आता यामध्ये आपल्याला ही अर्धा चमचे जिरे घालायचे आणि नंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता, यात चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक काढून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्सरला वाटून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे. हे तीन चमचे. ही आपली मिक्सरला चटणी वाटून झालेली आहे. आता याच चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. हा ठेचा आपला मिक्सरला वाटून झाला आहे आणि प्लेटमध्येही काढून घेतला आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. चला आपण तडका देऊयात. हा पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपण तेल घालूयात. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे आणि ह्या लसणाच्या पाकळ्या चार, याला छान असा तडका बसू द्यायचा आहे. नंतर यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे. आता हा तडका आपल्याला चटणीमध्ये घालायचा आहे. पाहू शकता कसला झणझणीत हा ठेचा बनलेला आहे आणि याला तडका पण असा छान बसलेला आहे.
हा आपला ठेचा बनवून झालेला आहे. पहा, खूप झणझणीत झालेला आहे. हा आपला लाल मिरचीचा ठेचा बनवून झालेला, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.